जळगाव शहरामधील एम आय डी सी भागात असलेल्या मानराज मोटर मारुती सर्व्हिस शोरूमला आज आठ जानेवारी रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास अचानक रित्या भीषण आग लागली असल्याचे समोर आले आहे ही आग छतावरती लावलेल्या सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी माहिती देताना म्हटले आहे ही आग सकाळी सात वाजता लागली असता काही वेळातच आग वाढत गेल्याने सोलर पॅनलच्या खाली असलेले अकाउंट विभाग ॲसेसरीज हे विभाग आगीत जळून खाक झाले आहे त्यामुळे जवळपास करोडोचे नुकसान झाले असल्याचे शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी सांगितले आहे अग्निशामक दलाच्या शर्तीच्या प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आली आहे सर सव्वा सात वाजता सेक्युरिटीचा फोन आला की वर काहीतरी धूर निघतो आहे शोरूम मध्ये तुम्ही ताबडतोब या आम्ही तसेच शोरूमला पोचलो आणि तोपर्यंत आम्ही शामक दलानं फोन केला होता नगरपालिकेच्या शामकच्या गाड्या इमिजिएट आमच्याबरोबरही पोचल्या चार गाड्या आणि इथे आल्यानंतर आग वरती सोलर पॅनलपासून सुरुवात झाली मी जेव्हा आलो तेव्हा बघितलं तर वरती सोलर पॅनलला आग लागलेली होती पण ती इतक्या भयानक होती की ते हळूहळू मध्ये शिरले आणि खालच्या पै तिसऱ्या माळ्याला पण ती आग लागली आणि ऍक्च्युअल त्या तिसऱ्या माळ्यामध्ये माझं पूर्ण अकाउंट डिपार्टमेंट होतं त्याच्यामुळे कागदपत्र वगैरे सगळे जवळजवळ आठ ते दहा वर्षाचे रेकॉर्ड आमचे सगळे कागदपत्र तिथे भरलेले होते त्याच्यामुळे ती आग लवकर फैलली आणि पूर्ण लाकडाचं फर्निचर असल्यामुळे लवकरच ती आग वाढत गेली पण तरी चार गाड्या आल्यामुळे बऱ्याच दीड ते दीड एक तासात ती आग त्यांनी आटोक्यात आली त्या ठिकाणी स्केअर पार्ट पण स्क्वेअर पार्ट पूर्ण स्पेअर ऍक्सेसरीज आणि तीन डिपार्टमेंट माझ्या होते पूर्ण फ्लोर अंदाजे कितीचं नुकसान सर अंदाजे आज तर आम्ही पण जवळपास दीड ते दोन करोड रुपयाचं नुकसान झालंय माझं